हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. ॲक्च्युली बघा, आता संध्याकाळचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी गुड इव्हिनिंग.
Good evening.
आता मला स्वयंपाकाला वगैरे सुद्धा लागायचं आहे, तर संध्याकाळची देवपूजा वगैरे करायची आहे. आणि ना दुपारी पार्सल आलेलं आहे, पण ते ओपन करायला मला टाईमच मिळालेला नाही आहे. सो बघूयात आता काय पार्सल आलेलं आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याची क्वालिटी वगैरे हे सगळं आपण चेक करूया, ठीक आहे. तर बघा, हे जे काही पार्सल आहे ते हे मी Flipkartवरून मागवलेलं आहे. मी म्हटले की मी बऱ्याचदा Flipkartवरूनच मागवत असते आणि त्याची क्वालिटी जरा छान येते यासाठी. आणि खरं तर आज मी मागवलेलं आहे, काय मागवलं रे बाळा?
सोफाचे कवर.
तर बघा, मी सोफ्यासाठी कवर मागवलेला आहे. हे जेव्हा मागवलं ना, याच्या आधी अजून एक होतं, पण ते आता ना बराच यूज करून करून खराब पण झाला आणि मला सुद्धा कंटाळा आलाय ते यूज करून करून. आणि मग हे एकच चांगलं राहिलेलं आहे, सो त्यामुळे मागवलं. आणि काय होतं ना, सोफ्याचे कवर वगैरे म्हणजे मला तरी पर्सनली असा अनुभव आलेला आहे की दुकानातून घेण्यापेक्षा ऑनलाईन जरा परवडतं. सो त्यामुळे मग मी ऑनलाईनच मागवते. तर बघा, मग आता आपण ते ओपन करून बघूया. तर बघा, अशा कलरचं मागवलेलं आहे ह्यावेळेस, मरून कलरचा. हा कलर होता, तर म्हटलं चला वेगळ्या कलरचं मागवूयात. तर बघा, कलर तर खूप छान दिसतोय खरं तर. त्याची क्वालिटी आता चेक करूयात आपण. ह्या वेळेस ना मी थोडी डिझाईन वगैरे वेगळी मागवलेली आहे. हे कसं ना खरं तर हा 3 सेटर सोफा आहे बा, आणि त्यामुळे मग अशा 3 शेपमध्ये याला डिझाईन असते, पण हा प्लेन म्हणजे सरळ असं मी मागवलेला आहे ह्यावेळेस. म्हटलं नको नेहमी नेहमी तसंच होतं, तर काहीतरी वेगळी डिझाईन मागवूयात. तर बघा, अशा पद्धतीची याची डिझाईन आहे. एका साईडला अशी छान अशी लेसची बॉर्डर सुद्धा आहे. खरं तर कलर पण खूप छान आहे. बघा, इथे ब्लॅक आणि मरून व्हाईट असं कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि खरं तर ना याची क्वालिटी पण खूप छान आहे. बघा, जर तुम्हाला कोणालाही घ्यायचं असेल ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता. एकदम छान असा रफ कपडा आहे, लवकर खराब होईल असं मला वाटत नाहीये. आणि खरं तर कलर कॉम्बिनेशनमध्ये दिसायला पण छान दिसेल. आणि जर तुम्हाला वेगळा कलर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते. तसं हे मी ना किती रुपयाला घेतलं तुम्हाला सांगते, एक मिनिट, कारण मला पण आता आठवत नाहीये नेमकी.
तर मी चेक करते आणि मग तुम्हाला सांगते. यामध्ये ना खरं तर 2-3 कलरसुद्धा आहेत. हां, मी ते ना 410 रुपयाला घेतलेलं आहे बघा. तुम्हाला तर दिसत नसेल यामध्ये, मी स्क्रीनशॉट शेअर करते. 410 रुपयाला प्लस माझ्याकडे कॉईन होती, कारण मी घेत असते तर 18 रुपये त्याचे मायनस झाले होते, म्हणून मला हे फक्त 410 रुपयाला मिळालेलं आहे. यामध्ये ना 3 कलर अवेलेबल आहेत, 3 नाही सॉरी 4 कलर आहेत. एक असाच आहे ब्ल्यू कलर, त्यानंतर गोल्डन कलर एक आहे, ग्रे कलर आणि हा मरून कलर जो मी मागवलेला आहे. सो असे 4 कलर आहेत. तर यापैकी तुम्हाला जो कलर आवडत असेल तुम्ही मागवू शकता. तशी क्वालिटी खूप छान आहे. तर आता आपण हे सोफ्यावर टाकून बघूयात कसं दिसतंय कसं नाही, हो की नाही रे बाळा? हेल्प करणार ना मम्मा?
हो.
बरं, हे टाकून बघूयात आणि कसं दिसतं ते तुम्हाला मी दाखवतेच. त्याबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ना, आता एवढ्यातच मी तुमच्यासोबत एक डिझाईन शेअर केलेली आहे. सो त्या डिझाईनला तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आणि ती डिझाईन तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेली आहे. पण मेन म्हणजे तुमची जी काही कमेंट होती की त्याची शिलाई वगैरे किती घ्यावी, तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघता ही आहे डिझाईन जी तुम्हाला एवढ्यात खूप आवडली. बघा, गोल गळ्यावरची डिझाईन आहे आणि बऱ्याच कस्टमरला गोल गळ्यावर डिझाईन ही आवडत असते आणि कॉन्ट्रास्ट कपडा यूज केलेला आहे. खरं तर ना येलो आणि ग्रे कलरचं कॉम्बिनेशनमुळे ना खरं तर या डिझाईनला अजून सुंदर असं लूक आलेला आहे. आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेली आहे. ते सुद्धा अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत. कारण माझं नेहमीच म्हणणं असतं, ब्लाऊज शिवा, ड्रेस शिवा, डिझाईन ब्लाऊजला बनवा, सिम्पल ब्लाऊज असो कसंही असो, पण ते फक्त शिवणंच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे मी खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित संपूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला अशी डिझाईन बनवायची असेल तर नक्कीच बनवा, खूप साऱ्यांना आवडलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी ह्या ब्लाऊज डिझाईनला खूप छान रिस्पॉन्ससुद्धा दिलेला आहे आणि त्यावर बऱ्याचशा कमेंटसुद्धा होत्या की याची शिलाई किती घ्यायची, याच्यासाठी किती कपडा लागला, तर ते आता मी तुम्हाला सांगते. तर बघा, तसं जर का तुमचा सिम्पल कटोरी ब्लाऊज जर असेल तर तुम्ही 300 रुपये शिलाई घेऊ शकतात. काहींकडे 250 रुपये शिलाई असते, काहींकडे 350 400 सुद्धा असते. म्हणजे शिलाई किती घ्यावी तर हे तुमच्या एरियावर सुद्धा डिपेंड असतं. आता इथे तरी मी 300 रुपये साधा कटोरी ब्लाऊज वगैरे असेल तर घेते, प्रिन्सेस असेल तर 350 घेते आणि प्रिन्सेस विथ बोटनेक असेल तर 400 450 रुपये घेते आणि डिझाईन असेल तर प्लस त्यामध्ये वेगळे चार्जेस लावते. आता सपोज जर तुमचा कटोरी ब्लाऊज असेल म्हणजे 300 रुपये शिलाईचा, तर याच्यासाठी तुम्ही मी तर म्हणेल की 100 रुपये तरी एक्स्ट्रा घ्या, कारण की या डिझाईनला खूप टाईम लागतो. हे एक एक सिंगल बो आपल्याला छोटे छोटे बनवून पुन्हा इथे लावणं वगैरे यामध्ये भरपूर सारा टाईम जातो. त्यामुळे तुम्ही 350 ते 400 रुपये या डिझाईनसाठी शिलाई घेऊ शकतात. I hope so तुम्हाला या डिझाईनसाठी किती शिलाई घ्यावी याची आयडिया आली असेल. त्यानंतर पुढची कमेंट होती ती म्हणजे किती कपडा लागला. तर हा आपल्याला पाव मीटर कपडा इथे लागलेला आहे. तर मी असाच कपडा साडीला मॅच होणारा कॉन्ट्रास्ट इथे यूज केलेला आहे. तुम्ही साडीतून थोडासा पाव मीटर कपडा काढून सुद्धा त्यापासून सुद्धा हे बो बनवू शकता किंवा दुसरा असा मी जसा कपडा यूज केलेला आहे तर मॅचिंग सेंटरमध्ये आपल्याला बरेचसे वेगवेगळ्या कलरचे कपडे अवेलेबल असतात, तर मग तुम्ही त्यानुसार सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला इथे कुठला कलरचा कपडा यूज करायचा आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या म्हणजे साडीला कुठला मॅच होतोय त्यानुसार. आणि इथे ना मी खरं तर रेडीमेड बघा मल्टी कलरची पायपिंगची लेस लावलेली आहे, तर ही सुद्धा तुम्हाला शॉपमध्ये मिळून जाईल. आणि यामुळे काय होतं की ब्लाऊज असून छान दिसतो, किंवा तुम्ही सिंपल कुठलीही प्लेन एखादी पायपिंग लावली तरी चालेल किंवा अशी मल्टीफंक्शनची लावली तरी चालेल. ठीक आहे, सो I hope so तुम्हाला नक्कीच तुमच्या कमेंटची उत्तर मिळाली असेल की याची शिलाई किती घ्यावी, त्याचबरोबर किती कपडा लागतो आणि पाव मीटर म्हणजे एवढं तरी धरून घ्यायचं सरळ एवढं. ठीक आहे, सो खूप काही एक्स्ट्रा कपडा लागत नाही, फक्त हे स्टिच करायला टाईम थोडा जास्त लागतो, त्यामुळे शिलाई थोडीशी जास्त लागेल. ठीक आहे, सो चला मग आता म्हटलं मला एक पार्सल ओपनच करायचं होतं आणि यावर बऱ्याचशा कमेंट्स पण आलेल्या होत्या. सो म्हटलं चला तुमच्या कमेंट्सची उत्तरही द्यावी, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. ठीक आहे, आता मी हा बॅक पार्ट इथे सध्या साईडला ठेवते. हा ब्लाऊज माझा अजून कंप्लीट करायचा बाकी आहे, सो मी करेल नंतर. आधी आपण आता हे सोफ्याचं कवर इथे टाकून घेऊयात. त्याचबरोबर आता ते लांबीला पण पुरतात की नाही तर ते पण मला एकदा चेक करायचं आहे. सो चला मग आता मी पटपट इथे चेंज करते आणि मग तुम्हाला त्याचं लुक दाखवते की कसं दिसतंय ते. ठीक, तर चला मग आता इथे सोफ्याचं कवर चेंज करते, म्हणजे तुम्हाला फायनल लुक पण लक्षात येईल. आता श्री पण मला थोडीशी हेल्प करते, उशाचे कवर वगैरे काढून घेतलं. मी सोफा किंचितसं मी पुढे सरकून घेतला, जेणेकरून मला व्यवस्थित मागचं पण काढता येईल यासाठी, कारण की तो जास्त भिंतीला टच असला की कवर पण टच होतं, सो म्हणून. तर मी पण वाट बघत होती की कधी नवीन सोफ्याचं कवर येतं, जेणेकरून ते नवीन मला टाकता येईल. कारण की कसं असतं, एखादी नवीन वस्तू घेतली ना तर आपल्याला असं वाटतं आपण ती कधी यूज करतो कधी नाही. तसंच मी सुद्धा जेव्हापासून ऑर्डर केलं होतं तेव्हापासून वेटच करत होती की ते कधी येतंय आणि कधी नवीन छान असं सोफ्यावर कवर मी टाकेल असं. सो फायनली ते कवर आलेलं आहे आणि आता मी ते टाकून घेते. तर बघा मग श्री पण मला हेल्प करतोय. खरं तर हेल्प करण्यापेक्षा तर जास्त काम पण वाढू शकतो, पण तरी पण ठीक आहे, असं त्याला वाटतंय की त्यांनी हेल्प करावी. तर मी जिथे जिथे प्रेस करते ना तर तो तसाच प्रेस करतोय आणि बिना कामाचा आपट धुपट करतोय, बट ठीक आहे चला असो. तर खालचं ते मी सेट करून घेतलेलं आहे. आता वरचं तर नुसतंच व्यवस्थित एकसारखं टाकून द्यायचं आहे, त्यामध्ये काही वेगळं काही नाही आहे. तर फायनली मग सोफ्याचं कवर बघा अशा पद्धतीने सेट झालेला आहे. आता उशा वगैरे पण ठेवून बघते कसं दिसतंय कसं नाही ते.
आणि फायनली सोफ्याचं कवर छान असं टाकून झालेलं आहे. आणि श्री तर लगेच जाऊन बसलेला आहे, कारण की तो पण वेट करत होता की कधी बसतोय. आणि छान असं तो उड्या पण मारतोय. तर त्याला तरी मला असं वाटतंय की खूप आवडलेलं आहे. आणि मलाही असं वाटतं की चला थोडा वेगळा कलर आहे, डिझाईन पण वेगळी आहे आणि छान असं दिसतंय. पर्सनली मला आवडलेलं आहे, त्याची क्वालिटी, कपडा सगळंच चांगलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलेलं आहे तर ते मला नक्कीच सांगा, म्हणजे लुक कसं वाटतंय ते मला सांगा. कपडा छान आहे. जर तुम्हाला आवडला असेल, कोणाला मागवायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवते. आणि चला मग आपण आता छोटासा आपला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि सोफ्याचं कवरसुद्धा कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.